जत सोसायटीच्या चेअरमनपदी माननीय प्रकाश देवकळे यांची तर व्हाईस चेअरमनपदी माननीय प्रकाश गडदे यांची बिनविरोध निवड. जत सोसायटीच्या चेअरमनपदी माननीय प्रकाश देवकळे तर व्हाईस चेअरमनपदी हनुमंत गडदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. जत येथील सहाय्यक निबंधक अमोल डफळे यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड घेण्यात आली. यावेळी त्यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माननीय माजी सभापती सुरेशराव शिंदे, माननीय अप्पासाहेब पवार, माजी उपनगराध्यक्ष प्रमोद सावंत, जत तालुका भाजपचे माजी अध्यक्ष माननीय उत्तम शेठ चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते माननीय प्रतापराव शिंदे सर, माजी सरपंच तिप्प्याळी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी बोलताना सोसायटीचे चेअरमन माननीय प्रकाश देवकळे व व्हाईस चेअरमन हनुमंत गडदे म्हणाले, जत सरसेवा विकास सोसायटीच्या माध्यमातून सर्व सभासदांची चांगली सेवा करून ही सोसायटी आर्थिक सक्षम करून सर्व सभासदांच्या हिताचा कारभार करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.